सहा विषय एकटा शिक्षक शिकवू शकत नाही. म्हणजे मराठीला वेगळा शिक्षक असतो, हिंदीला वेगळा शिक्षक असतो, इंग्रजीला वेगळा शिक्षक असतो, गणिताला वेगळा शिक्षक असतो, इतिहास भूगोलला वेगळा शिक्षक असतो आणि विज्ञान राहिले सात विषय, विज्ञानाला वेगळा शिक्षक असतो. असतो का नाही सर? म्हणजे सात विषयाला सात शिक्षक असतात.
हो, बरोबर आहे बाळा तुझं. प्रत्येक विषयाला एक स्वतंत्र शिक्षक असतो, म्हणजे त्याला तो विषय पद्धतशीरपणे शिकवता येईल.
हा, म्हणजे एक विषय एका शिक्षकाला पद्धतशीरपणे शिकवता येईल. मग मला सांगा सर, एक शिक्षक जर सात विषय शिकवू शकत नाही तर एका विद्यार्थ्यानं सात विषयाचा अभ्यास कसा करायचा, मला सांगा बरं सर.
बरोबर आहे, बरोबर आहे. या प्रश्नाचा नक्कीच विचार केला जाईल.
दुसरा एक प्रश्न सर, दरवर्षी आपण म्हणजे शासन करोडो रुपये खर्च करते आणि करोडो रुपये खर्च करून वृक्ष लावते, म्हणजे झाड लावते, बरोबर आहे? प्रत्येक गावात असो, प्रत्येक तालुक्यात असो, प्रत्येक जिल्ह्यात असो, प्रत्येक राज्यात असो किंवा देशात असो, झाडं वृक्षारोपणाचा कार्यक्रम होतो पावसाळा सुरू झाला की. दरवर्षी काय होते सर, तेच गड्डा असते, फक्त झाड नवीन असते. फोटो काढायपुरते नेते मंडळी ही झाडं लावतात, म्हणजे काही अपवाद बरं का, सगळेच नाही. हा, सगळ्यांनी मनावर घेऊ नका. अपवाद, तेच गड्डा असते, तेच गड्डा उकरायचा, त्याच्यात झाड लावायचे, त्याला पाणी टाकायचं, ते झाड जळून जाते. आलं का लक्षात? पुन्हा पुढच्या वर्षी तेच कार्यक्रम, पुन्हा पुढच्या वर्षी तेच कार्यक्रम. असं करू करू शासनाची तिजोरीतला सगळा पैसा खर्च होते. झाडं लावण्यात आणि याच्यात आणि त्याच्यात आणि उद्घाटनात आणि काय म्हणून फोटो काढण्यात आणि बेटो काढण्यात आणि होते का नाही, मला सांगा सर.
बर बाळा, मग तुझ्याजवळ याच्यासाठी काही उपाययोजना आहेत का?
आहेत ना सर. उपाययोजना म्हणजे मी तुम्हाला सांगतो, झाडं लावणं सक्तीचं करायचं सरकारनं. समजा एका कुटुंबामध्ये जर पाच जण असतील, म्हणजे आई, नवरा, बायको, त्यांचे लेकरं, सरासरी चार जणांचं कुटुंब असते, आपण पाच जणांचं धरू. कुठं आई वडील असतील म्हणजे सात जण झाले, कुठं बहीण असतील आठ जण झाले. तर त्या आठ जणाच्या नावानं प्रत्येकानं, समजा त्या कुटुंबामध्ये आठ जण असले, त्यांना आठ झाडं लावायचे. कुठे लावायचे? सरकारी जागेवर लावायचे किंवा आपल्या शेतात लावायचे, कुठे लावायचे? आणि त्या झाडा लावल्याच्या नंतर त्या झाडाचा सेल्फी काढायचा. त्या झाडाची 3, 4, 5 वर्ष म्हणजे योग्य वाढ होईपर्यंत निगा राखायची, तरच हे वृक्षारोपण सक्सेस होईल सर. आणि असं जे करणार नाही त्याला शासकीय योजनाचा कोणताच लाभ देण्यात येऊ नये. आलं का लक्षात सर? हा.
अहो सरपंच, तुमचा मुलगा तर खूपच हुशार आहे. हा, ते वय त्याचं कमी आहे पण त्याची बुद्धी फार मोठी बुद्धी आहे त्याला, म्हणजे खूप हुशार आहे तो. छोट्या छोट्या याच्यामधून तो फार मोठ्या गोष्टी करतो.
पोरगा कोणाचं आहे?
पोरगं तुमचं.